You're watching Ahmednagar City Channel.
आज आदरणीय लोकनेते दमदार खासदार नीलेश लंके साहेब यांच्या विचाराशी सहमत होऊन वार्ड क्रमांक 13मध्ये माझ्याकडून वार्डमधील ईदगाह मैदान, नेहरू नगर, श्यामनगर, सिद्धिविनायक कॉलनी सर्व प्रभागात वृक्षारोपण करण्यात आले आणि प्रत्येक ठिकाणी करण्यात आलेल्या वृक्षाची जबाबदारी ही त्या ठिकाणी राहत असलेल्या व्यक्तीवर सोपवली. वृक्षारोपण करताना प्रभागमधील आमचे शेख चाचा, शफीकभाई पिंजारी, इर्शादभाई, शाहू फुले आंबेडकर, साठे कलाम विचार मंच संस्थापक अध्यक्ष अशोक शिंदे सर, कॉम्रेड संजय भाऊ नांगरे, गणेश बोराशेठ, बुरुड समाज तालुका अध्यक्ष संतोष भाऊ जगताप, तुफेलभाई मुलानी, पप्पूभाई शेख, युवा नेते ग्रुपचे अध्यक्ष संग्रामदादा मंडलिक, सुरेश भाऊ शिंदे, घोरपडे मामा, बाबासाहेब अकोलकर आणि सर्व मित्रपरिवार. आदरणीय नीलेश लंके प्रतिष्ठान, राहुल वरे, शेवगाव. प्रतिनिधी आयाज शेख, ATV news, Shevgaon.